बदलापूरमध्ये एका चिमुकलीवर जो अत्याचार झाला आहे त्याचा निषेध करण्याकरिता महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सतर्फे खोपोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या समोर भर पावसात निषेध व्यक्त करण्यात आले. ह्या आंदोलनात सर्व सहकाऱ्यांनी तोंडावर काळ्या फिती बांधून निषेध व्यक्त केला. सर्व सहकारी खोपोली येथील पोलीस स्टेशन येथे जमा झाले होते. प्रामुख्याने महिला सहकारी यांनी पुढाकार घेतला होता. सर्व महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचे सहकारी पोलीस स्टेशन येथे जमा झाले व पोलीस स्टेशन येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना सदर निषेधाचे निवेदन देण्यात आले.
ठिकाणी अशा या घटना आता होत आहे याची ताजी ताजी बातम्या आपल्याकडे सर्वांकडे समोर येत आहे. अनेक ठिकाणी अशा घटना होतात, याच्यावर सरकारनं त्वरित याच्यावर अंकुश केलं पाहिजे. याच्यावर या दोषींना सक्त सक्त सजा आपण त्यांनी दिली पाहिजे. फाशीची शिक्षा यांना झाल्याशिवाय अशा कृती जे होत आहेत हे थांबणार नाही. म्हणून अशा लोकांवर त्वरित कारवाई सरकारनं करावं या मागणीसाठी आणि या सर्व घटनेचं निषेध करण्यासाठी आज रोजी या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे एक मुख आंदोलन आम्ही केलेलं आहे. त्याचं निवेदन या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. आभारी.
ताई, काय सांगाल? आपण देखील एक महिला, महिलांमध्ये तुमच्यामध्ये सर्वांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे, कसं बघता आणि शासनाला आपण नेमका काय यातून आदेश संदेश देऊ इच्छिता?
आम्ही शासनाला असं सांगू इच्छितो की जी 1500 रुपये देऊन जी योजना दिलेली आहे ती योजना न देता आम्हाला सुरक्षा देणं ही फार महत्त्वाची आज झालेली आहे. कारण जर अशा घटना ह्या वारंवार होत आहेत आणि या घटनेला फास्ट ट्रॅक कोर्टात ज्यावेळेस भारतात एखादी घटना अशी घडेल की फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तात्काळ फाशी एखाद्याला झाली आहे, त्यावेळेस तो अशी विकृती करणारा 10 वेळा नाही 100 वेळा विचार करेल की अशा अशा घटना झाल्या नाही पाहिजेत. म्हणून आम्ही आज महाविकास आघाडीच्या वतीने आज निवेदन दिलेलं आहे की गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा देणं गरजेचं आहे आणि शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा राजीनामा देणं गरजेचं आहे.
कसं त्या घटनेकडे बघता आणि शासनाला यातून काय आपण नेमका संदेश देऊ इच्छिता?
शासन निष्काळजीपणा करतंय का, काय आपल्या भावना आहेत?
शासन निष्काळजीपणा करतं म्हणून तर हे सर्व महाराष्ट्रात घडायला लागलेलं आहे. शासनाने एक लाडकी बहीण योजना केली. अरे लाडकी बहीण कसली? तुम्ही गोळा पुसताय लोकांच्या तोंडाला, मतदानासाठी हे सगळं राजकारण करताय, पण गोरगरीब गाय गरिबांची तुम्ही हत्या करताय. गाय गरीब लोकांची शाळेत मुलं जातात, महिलांचं संरक्षण नाही, लहान मुलींचं संरक्षण नाही. कलकत्त्याला डॉक्टरचं काय झालं? फास्ट ट्रॅक तुम्ही का करत नाही? तुमच्या सत्तेसाठी तुम्ही पांघरून घालता आणि खोटं बोलता, लोकांची दिशाभूल करता. या सरकारचा निषेध चांगल्या ह्याच्यामध्ये करायला पाहिजे, सर्व लोकांनी अजूनही करायला पाहिजेत. आणि मी तीव्र शब्दात ह्या देवेंद्र फडणवीस हा गृहराज्यमंत्री आहे आणि ताबडतोब याला लाज वाटली पाहिजे आणि ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. हा जो मुख्यमंत्री आहे हा नुसता खोटं नाटक सांगतो, बोलतो मावळमध्ये मी 2 महिन्याच्या पूर्वी फाशीची शिक्षा दिली, त्याला जाऊन विचारा कोणाला फाशी दिली. खोटं बोलणारा हा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा आहे. तीव्र शब्दात मी निषेध व्यक्त करते. महिला काँग्रेस, रेखा जाधव.
ते देखील महाविकास आघाडीमध्ये आहे. एकंदरीत आपण देखील यामध्ये सहभागी झालेला आहे. आंदोलन होत आहेत तरी देखील शासनाला फरक पडत नाहीये, काय भावना आहे?
बदलापूर येथे एका चिमुरडीवर जो अत्याचार झाला त्याचा निषेध करण्याकरिता महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सतर्फे आज आम्ही इथं अंबोली येथे जमलेलो आहोत. आज महाराष्ट्रामध्ये मुलींवर, महिलांवर खूप जास्त अत्याचार होत आहे आणि जे महाराष्ट्राचे शासन आहे ते काही कार्य करत नाही आहे आणि महिलांची सुरक्षेसाठी ते काही उपाययोजना करत नाही आहे. जे गृहमंत्री आहेत ते पूर्णतः फेल झालेले आहेत आणि जे लोक आंदोलन करतात त्या आंदोलकांना ते भाडोत्रे असं संबोधतायत, हे खूप चुकीचं होत आहे आणि गृहमंत्री फेल झालेले आहेत. अशा गृहमंत्र्यांची आम्हाला लाज वाटते. त्या गृहमंत्र्यांनी त्वरित राजीनामा द्यावा अशी महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सतर्फे मागणी करण्यात येत आहे.
जो अत्याचार त्या ठिकाणी केला गेला पाशवी पद्धतीने आणि अशा ह्या घटनेचा जाहीर निषेध आम्ही ह्या महाविकास आघाडीच्या वतीने करत असताना अगोदर देखील उरण या ठिकाणची जी घटना घडली त्या भगिनीला त्या ठिकाणी सामोरे जावं लागलं. त्याच्या अगोदर कल्याण शिलफाटा या ठिकाणची घटना असेल, काल परवा घडलेली पुन्हा या ठिकाणची घटना असेल आणि परवाच्या दिवशी आमच्या एक्सप्रेस हायवेला एक भगिनी आमची काम करून कामावरून घरी जात असताना तिला देखील त्या गोष्टीला सामोरे जावं लागलं. अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये आमच्या ज्या भगिनींनी सांगितलं की आम्हाला लाडकी बहीण म्हणून ज्या काही ही योजना दिली गेली, आम्हाला 1500 रुपये देण्यापेक्षा आम्हाला पहिली सुरक्षा द्या. त्या पद्धतीने आमच्या भगिनींनी आत्ता जे आमचं वक्तव्य व्यक्त केलं किंवा ह्या संपूर्ण घटनेला खऱ्या अर्थाने हे युती सरकार जबाबदार आहे, कारण तर शेवटी जबाबदारी ही शासनाची आहे, परंतु वारंवार घटना घडत असताना देखील गांभीर्याने हे सरकार घेत नाही. म्हणून ते असणारे गृहमंत्री फडणवीसांनी ताबडतोब या घटनेचा गांभीर्य लक्षात घेता राजीनामा दिला पाहिजे. आणि ज्या काही घटना आहेत, ते जे काही नराधम आहेत, जे काही अत्याचार आहेत, त्यांना फास्ट ट्रॅकवर त्यांचे खटले चालवून त्यांना तात्काळ त्या ठिकाणी फाशी दिली पाहिजे, त्या ठिकाणी त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई केली पाहिजे. अशी या महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी मूक मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी पोलीस स्टेशन असेल त्यांच्यामधून तहसील कार्यालयामध्ये हा आम्ही निवेदन जाणार आहे. परंतु आत्तापर्यंत आम्ही शांततेच्या मार्गाने आज संपूर्ण हे आंदोलन घेतलेली आहेत. परंतु महाविकास आघाडीच्या अगोदर ज्या पद्धतीने आमचे संपूर्ण नागरिक त्या ठिकाणी रस्त्यावर उतरले, त्याच्यावर हजारोच्या संख्येने केसेस केल्या गेल्या, त्या केसेस देखील या सरकारने मागे घेतल्या पाहिजे. शेवटी या अत्याचार करणाऱ्या नराधमाला तत्काळ फाशी झाली पाहिजे आणि ह्या गृहमंत्र्यांनी तत्काळ राजीनामा दिला पाहिजे. ही मागणी आमची महाविकास च्या सरकारच्या वतीने ही राहणार आहे. आणि सन्मान्य आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील, राहुलजी गांधी असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार साहेब असतील, यांनी मिळून ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या शासनामध्ये ज्या पद्धतीने नागरिकांची आणि या महिला भगिनींची काळजी घेतली, त्याच पद्धतीने या युती सरकारने घेतली पाहिजे. या महायुतीला आमचा कडाडून विरोध यासाठीच आहे का आत्तापर्यंत त्यांनी फक्त योजना आणल्या, परंतु योजनेपेक्षा त्यांना 1500 रुपये देण्यापेक्षा या महिला भगिनींना आमच्या युतीनं सक्षम केलं पाहिजे. जशी शिवभोजन थाली दिल्यानंतर एखादी भगिनी आमची सक्षम होते, तिच्याबरोबर 8-10 महिला भगिनी त्या ठिकाणी काम करतात, अशा पद्धतीच्या योजना आणून त्यांना महिलांना आमच्या सक्षम केलं पाहिजे. 1500 देऊन त्या ठिकाणी महिला ही सक्षम होऊ शकत नाही. आमच्या भगिनींनी सांगितलं, आम्हाला 1500 देण्यापेक्षा आम्हाला सुरक्षा द्या, आम्हाला सक्षम बनवा. ही जी आमच्या महिला भगिनींची जी मागणी आहे ही रास्त आहे आणि म्हणूनच आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने या सरकारचा आणि या घटनेचा जाहीर निषेध करतो.